भरपूर दिवस झाले घरामध्ये सोया चंक्स पडलेले होते, तर मग या सोया चंक्सची नेहमी नेहमी भाजी खाऊन कंटाळा आलेला होता. तर मग मी काय केलं, या सोया चंक्सपासून मस्त चटपटीत असा चाट तयार केलेला आहे. तर इथे मी साधारण एक वाटी सोया चंक्स घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हे भिजत घालून घ्यायचे आहेत. तर भिजवत असताना या गरम पाण्यामध्ये हे भिजत घालायचे आहेत आणि पाण्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचे, म्हणजे सोया चंक्स हे मिठाच्या पाण्यात भिजले की त्याला टेस्ट येते, त्यामुळे इथे मी मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातले आहेत. आपले सोया चंक्स भिजत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत, बेडगी मिरची आहे, तर ही आपल्याला भिजत घालून घ्यायची आहे. तर अगोदरच इथे मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातली होती, कारण मिरची आपल्याला पुरेशी भिजलेली हवी आहे, कारण त्याची पेस्ट करायची आहे. भिजल्यामुळे पेस्ट छान होते, त्यामुळे मी अगोदरच भिजत घातली होती. आता मिक्सर जारमध्ये मी लसूण पाकळ्या आलं घेतलेलं आहे आणि सोबतच इथे आपल्याला या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तर मिरच्याची देठं मी काढून घेतेय आणि या मिरच्या आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायच्या आहेत. तुमच्याजवळ जर या मिरच्या नसतील तर काय वापरायचं ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर जमेल तितकी आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची. तर थोडंसं पाणी घालून मी याची या पद्धतीने पेस्ट करून घेतलेली आहे. मिरच्या छान भिजल्या की याची पेस्ट लवकर होते, त्यामुळे आपल्याला मिरच्या भिजवून घ्यायच्या आहेत. तर आता ही पेस्ट आपण बाजूला ठेवून देऊया. इथे आपले सोया चंक्स देखील छान भिजलेले आहेत. गरम पाण्यामध्ये भिजवल्यामुळे ते पटकन भिजले जातात. तर आता यातलं पूर्णपणे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर चुकून इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलं, तर आपल्याला इथं मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, त्यामुळे इथे मी पातेलं घेतलं आणि यामध्ये हे सोया चंक्स घालून घेतलेले आहेत. इथे तुमच्याजवळ जर मोठ्या साईजचे सोया चंक्स असतील तर तेही तुम्ही ॲड करून घेऊ शकता, त्याने देखील सेमच प्रोसेस करायची. माझ्याजवळ जे छोटे साईजचे होते तेच मी घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी दोन चमचे मैदा घालून घ्यायचा आहे आणि कुरकुरीत होण्यासाठी अर्धा चमचा मी कॉर्नफ्लॉवर घालून घेतलेला आहे. तुमच्याजवळ जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता. आता आपण यामध्ये आपण जी पेस्ट तयार केली होती ती ॲड करून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. इथे मी बेडगी मिरचीचा वापर कलरसाठी केलेला आहे. तुमच्याजवळ जर ही बेडगी मिरची नसेल तर इथे तुम्ही लाल तिखट वापरू शकता किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर वापरू शकता. बेडगी मिरचीचा वापर मी फक्त कलरसाठी केलेला आहे, त्याने खूपच छान कलर येणार आहे, त्यामुळे इथे मी त्याचा वापर केलेला आहे. आणि एक चमचा यामध्ये मी सोया सॉस घालून घेतलेला आहे. सोया सॉस ऑप्शनल आहे, पण मी मंचुरियन टेस्टसाठी सोया सॉस घालून घेतलेला आहे. तुमच्याजवळ जर सोया सॉस असेल तर नक्की याचा वापर करा आणि जर नसेल तरी काही हरकत नाही आहे, तरी देखील टेस्ट सेमच असणार आहे. फक्त एक टेस्ट म्हणजे मंचुरियन टेस्टसाठी मी सोया सॉसचा वापर केलेला आहे. तर आता छान मिक्स करून झालं की आता इथे मी ऑलरेडी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं.
तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला एक एक वड्या सोडून घ्यायच्या आहेत. तर इथे छोट्या साईजच्या वड्या मी घेतल्या होत्या, त्यामुळे मला सोडताना खूप त्रास झाला. तुमच्याजवळ जर मोठे सोया चंक्स असतील तर त्याने तुम्हाला पटपट टाकता येईल. तर इथे छान असा तेलामध्ये बसतील तेवढे सोया चंक्स आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि मस्त गोल्डन आणि क्रिस्प होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. एक बॅच तळण्यासाठी साधारण पाच मिनिटं लागतात. तर मस्त इथे आपले क्रिस्पी झालेले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने सगळे सोया चंक्स आपण तळून घेऊया. तर जेव्हा कधी तुम्हाला चटपटीत आणि चमचमीत खायची इच्छा झाली असेल किंवा चायनीज खायची इच्छा झाली असेल तर या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारे सोया chunks Manchurian तयार करून घेऊ शकता. तर इथे आपले सोया मंचुरियन तळून झालेले आहेत. तर दिसायला जितके ते सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात तितकेच कुरकुरीत आणि टेस्टी झालेले आहेत. तर हे सोया चंक्स तुम्ही असेही खाऊ शकता किंवा तुम्हाला चटणी किंवा सॉस सोबत खायचे असतील तर तसेही तुम्ही खाऊ शकता. फक्त काळजी एवढीच घ्यायची की जेव्हा तुम्हाला हे सर्व करायचे आहेत किंवा खायचे असतील तेव्हाच हे तुम्ही तळायला घ्यायचे आहेत, कारण थोड्या वेळाने हे नरम पडतात, त्यामुळे तेवढे क्रिस्पी राहत नाहीत. हे तुम्हाला कोणत्या पद्धतीने खायला आवडतात त्या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. आज मी याला चाट स्वरूपात खाणार आहे. तर आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेत आणि सोबतच त्यावर मी ग्रीन चटणी घालून घेणार आहे आणि यावर मी फेटलेलं दही घालून घेतेय. तुमच्याजवळ जर ग्रीन चटणी किंवा दही नसेल तर तुम्ही हे असेही सॉस सोबत खाल्ले तरी देखील खूपच टेस्टी लागतात. पण मी याला चाट म्हणून खाणार आहे, त्यामुळे या पद्धतीने मी सर्व केलेलं आहे. आणि थोडेसे वरती कांद्याचे स्लाइस कट करून घेतलेले आहेत ते घालून घेणार आहे. या पद्धतीने सोया मंचुरियन चाट देखील खूपच टेस्टी लागतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.